आमच्या आदरणीय नेत्या नीलमताई गोऱ्हे यांची प्रेस होती. प्रश्न असा झाला की मी 2 दिवसापासून शिर्डीमध्ये आहे, दिवस रात्र आम्ही फिरतोय. माझ्या पायाला जखम झाली आणि त्या जखमेसाठी मी म्हणजे फिवरिश मला वाटत होतं, ताप आलेला रात्री आणि मी सकाळी डोलो आणि अँटीबायोटिक घेतल्या. पण ते मी घेतल्यानंतर मला वाटलेलं की मी कॅरी ऑन करेल, पण ते थोडं ज्या गोळ्या घेतल्या त्याचा परिणाम थोडा झाला, मला थोडी ग्लानी आली. कारण मी इंटरमिडिएट फास्टिंग करतो 16 तासाचं. मी सकाळी काही खात नाही 16 तास, म्हणजे रात्रीपासून 16 तास. तर ते मला वाटलं की त्याच्यामध्ये गोळ्या घेतल्या तरी मी कॅरी ऑन करेल, पण त्याच्या त्या गोळ्यांचा परिणाम, कारण काय खाल्लं नव्हतं आणि त्याच्यामुळे ते मला थोडं झोप आल्यासारखं झालं. कारण I couldn't keep up, माझे डोळे हे करू शकत नव्हतो, कारण डोलो घेतली, अँटीबायोटिक घेतल्या आणि अँटी इन्फ्लमेटरी अशा तीन गोळ्या घेतलेल्या. त्याच्यामुळे त्याचा ते कंबाईन परिणाम झाला आणि मी काही खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे झालं. बाकी काय झोपेचा काय प्रश्न नाही.
नाही, चर्चा अशी होती की कटकारस्थान होतं विरोधकांचं त्या झोपेमागे, असं म्हटलं जातं.
म्हणजे असं काय कट कारस्थान? बघा, खरी मी नेहमी खरं बोलत आलोय, तुम्हाला तर सगळ्यांना अनुभव आहे. मी.